आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माजी सामाजिक न्यायमंत्री, भीमशक्ती सामाजिक संघटने संस्थापक अध्यक्ष आणि विद्यमान खासदार चंद्रकांतजी हंडोरे आज 22 डिसेंबर रोजी परभणी दौऱ्यावर आले होते. परभणीमध्ये संविधान शिल्प विटंबना प्रकरणी झालेले आंदोलन आणि या आंदोलनादरम्यान आंदोलकांवर झालेली पोलिसांकडून मारहाण, तसेच या आंदोलनात पोलीस कोठडीत असलेल्या आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, तसेच या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांचा हृदयविकाराने झालेले निधन या सर्व घटनांबाबत पाहणी करण्यासाठी ते आज परभणी दौऱ्यावर आले होते. या सर्व घटनांच्या संदर्भात त्यांनी आज सायंकाळी 5च्या दरम्यान सावली विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. झालेला प्रकार हा खूप निंदनीय आहे. प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हा सर्व प्रकार झाला आहे. पोलिसांनी आंदोलकांकडून केलेले कॉम्बिंग ऑपरेशन, त्यात त्यांना केलेली मारहाण ही खूप दुर्दैवी आहे. सोमनाथ सूर्यवंशीसारखा हुशार विद्यार्थी याचा मृत्यू, या मृत्यूचा वैद्यकीय अहवाल त्याला मारहाण झाल्यामुळे झाला असा आला आहे. या सर्वस्वी बाबींना पोलीस जबाबदार आहेत. या सर्वांची चौकशी झाली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. पत्रकार परिषदेच्या नंतर त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. झालेल्या घटनेसंदर्भात त्यांनी संपूर्ण माहिती घेतली व त्यांनी परिवाराला विश्वास दिला की आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यानंतर त्यांनी शासकीय रुग्णालयात कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांकडून मारहाण करण्यात आलेल्या पोलिसांवर जो आरोप आहे, त्या वत्सलाबाई मानवते या शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांनासुद्धा खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी भेट दिली आणि त्यांची विचारपूस करत झालेल्या घटनेबाबत जाणून घेत चौकशी केली. यानंतर आंबेडकरी चळवळीचे नेते व आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांच्या राहुलनगर येथील निवासस्थानी त्यांनी सांत्वनपर भेट घेतली व परिवाराशी संवाद साधत झालेल्या घटनेच्या संदर्भात त्यांच्याकडूनही जाणून घेतले. यावेळी ते म्हणाले की विजय वाकोडे यांचे चळवळीसाठी फार मोठे योगदान आहे. त्यांचे योगदान कधीही न विसरण्यासारखे आहे. आम्ही आपल्या परिवारासोबत कायम आहोत. त्यानंतर त्यांनी लोकनेते विजय वाकोडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व उपस्थित कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. याच पाहणी दरम्यान त्यांच्यासोबत माजी महापौर तथा भीमशक्तीचे नेते रवी सोनकांबळे, सिद्धार्थदादा भराडे, चंद्रकांत लहाने, प्रदीप वावळे, बिट्टू दातार, गौतम धबाले, अविनाश आंबोरे, प्रशांत वारकरी, सिद्धार्थ सोनकांबळे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सतीश भिशे आणि इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.